पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
मांगल्य मल्टीपर्पज सभागृह, मेनन बंगल्यासमोर, ताराबाई पार्क, कोल्हापूर येथे चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केलेल्या व कालपासून सुरू झालेल्या शिरगावकर ग्रुप ऑफ कंपनीज पुरस्कृत H2E Maharashtra राज्य ज्युनियर मुलामुलींच्या निवड व आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेच्या आज झालेल्या पाचव्या फेरीनंतर मुलांच्या गटात द्वितीय मानांकित अहमदनगरचा आशिष चौधरी 5पैकी 5 गुण मिळवून आघाडीवर आहे. पाचवा मानांकित पुण्याचा ललित आदित्य नायर भूमिनाथन 4.5 गुणांसह द्वितीय स्थानावर, तर सातवा मानांकित पुण्याचा अर्णव कदम, नववा मानांकित नागपूरचा साई शर्मा, 14वा मानांकित Sangli चा विक्रमादित्य चव्हाण, 15वा मानांकित कोल्हापूरचा विवान सोनी व 29वा मानांकित अमरावतीचा प्रतीक तांबी हे 5 जण 4 गुणांसह संयुक्तपणे तृतीय स्थानावर आहेत. मुलींच्या गटात अग्रमानांकित कोल्हापूरची दिव्या पाटील व द्वितीय मानांकित पुण्याची अनुष्का कोतवाल या दोघीजणी 4.5 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. तृतीय मानांकित जळगावची सानिया तडवी, पाचवी मानांकित कोल्हापूरची दिशा पाटील, सातवी मानांकित कोल्हापूरची शर्वरी कबनूरकर व 11वी मानांकित मुंबईची दिशा नाईक या चौघीजणी 4 गुणांसह द्वितीय स्थानावर आहेत. चौथी मानांकित Sangli ची ईश्वरी जगदाळे व 14वी मानांकित Sangli ची सारा हरोले या दोघी 4.5 गुणांसह संयुक्तपणे तृतीय स्थानावर आहेत. मुलांच्या गटात पाचव्या फेरीत पहिल्या पटावर द्वितीय मानांकित नगरचा आशिष चौधरी व सातवा मानांकित पुण्याचा अर्णव कदम यांच्यातील डाव स्कॉच गेमने सुरू झाला. डावाच्या मध्यपर्वात मजबूत स्थितीत असलेल्या आशिषने डावावर पकड मजबूत ठेवत अंतिम पर्वात 71व्या चालीस अर्णवला डाव सोडण्यास भाग पाडले. दुसऱ्या पटावर 14वा मानांकित Sangli च्या विक्रमादित्य चव्हाण विरुद्ध पाचवा मानांकित पुण्याच्या ललित आदित्य अय्यनार भूमिनाथन यांच्यातील सिसिलियन बचाव प्रकाराने सुरू झालेल्या डावात ललित आदित्य अय्यनारने 42व्या चालीत विक्रमादित्यला पराभूत केले. तिसऱ्या पटावर 15वा मानांकित कोल्हापूरचा विवान सोनी विरुद्ध अग्रमानांकित मुंबईचा राम परब यांच्यातील स्कॉच गेमने सुरू झालेल्या डावात विवानने दर्जेदार खेळ करीत रामला चांगले जखडून ठेवले होते. मध्यपर्वात आघाडी घेत विवानने 58व्या चालीस रामला पराभूत केले व सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मुलींच्या गटात पहिल्या पटावर अग्रमानांकित कोल्हापूरची दिव्या पाटील व द्वितीय मानांकित पुण्याची अनुष्का कुतवल यांच्यातील तुल्यबळ लढतीत दोघींनी कोणताही धोका न पत्करता 3 एकसारख्या चाली करत 28व्या चालीस डाव बरोबरीत सोडविला. दुसऱ्या पटावर तृतीय मानांकित जळगावची सानिया तडवी विरुद्ध नववी मानांकित ठाण्याची गौरी सारस्वत यांच्यातील कारोकान बचाव प्रकाराने सुरू झालेल्या डावात सानियाने जोरदार आक्रमण करीत 55व्या चालीस गौरीवर विजय मिळवला. तिसऱ्या पटावर पाचवी मानांकित कोल्हापूरची दिशा पाटील विरुद्ध आठवी मानाची पुण्याची मानसी तळेकर यांच्यातील स्कॉच गेमने सुरू झालेल्या डावात दिशाने अंतिम पर्वात सुंदर खेळ करीत मिळालेल्या चांगल्या स्थितीचा फायदा उठविला व 50व्या चालीस मानसीला डाव सोडण्यास भाग पाडले. उद्या स्पर्धेचा शेवट दिवस असून अंतिम आठव्या फेरीनंतर स्पर्धेचा बक्षीस समारंभ संध्याकाळी 4 वाजता होणार आहे. यावेळी बुद्धिबळातील 50 वर्षाच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल इचलकरंजीच्या मनीषा बुद्धिबळ मंडळाचे राजू परीट यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.